नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण रिक्रुटमेंट जी आहे 2025ची, याच्यामध्ये ज्युनियर इंजिनियर म्हणजे कनिष्ठ अभियंता आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट म्हणजे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या दोन संवर्गाकरता पदभरती आलेली आहे. आणि त्याची जी फॉर्म फिलिंगची जी प्रोसेस आहे, त्यांनी त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये जसं सांगितलं होतं तसं आज दिनांक 20 तारखेपासून सुरू झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आपण स्टेप बाय स्टेप प्रोसेस जाणून घेणार आहोत. काय प्रोसेस आहे, इथे काय वेगळं आहे, काय अपलोड करायचं आहे, काय अपलोड करायची गरज नाही आत्ता, आणि कुठे कुठे काळजी घ्यायची आहे, कुठल्या टप्प्यावरती काळजी घ्यायची आहे, जेणेकरून ज्यावेळेस एक्झाम येते त्यावेळेस आपल्याला अभ्यासावर फोकस करावा अशी संधी मिळाली पाहिजे, रॅदर दॅन डॉक्युमेंट चुकले किंवा फॉर्म चुकलाय. तर त्याच्यासाठीच आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, ओके, आणि तुमच्या सगळ्या मित्रांना सुद्धा लिंक शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण याची जी 2025ची आहे, जवळपास याच्यामध्ये स्पेसिफिकली 144 जागा ज्युनियर इंजिनियरच्या आहेत आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटच्या सुद्धा याच्यामध्ये जागा आहेतच. आता तुमचा फोकस मला माहिती आहे की PMC JE ही 1 तारखेला आहे, आपल्याला माहिती आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती सगळा गेलेला आहे. पण नक्कीच ती एक्झाम झाल्यानंतर सुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकता. फक्त आपण अपडेट याच्यासाठी देतोय की ज्या विद्यार्थ्यांनी PMC JEचा फॉर्म भरलेला नाही आणि जे फ्रेशर आहेत, आत्ता पासआउट झालेले आहेत आणि त्यांना फॉर्म कधी भरता येईल, तर त्या विद्यार्थ्यांसाठी. आणि विद्यार्थी मित्रांनो, MJPची जी स्पेशल बॅच आहे आपली महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची, ही रेकॉर्डेड बॅच आहे, याच्यामध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. 9699897070 या क्रमांकावरती तुम्ही संपर्क करा. सगळी बॅचची माहिती, कसं परचेस करायचं, कसे लेक्चर्स बघायचे, हे सगळं याच्यामध्ये आहे. आणि तुम्ही जर पुण्यामध्ये असाल तर तुम्ही मानकरवाडा पत्र्या मारुती चौक नारायणपेठ येथे व्हिजिट करा स्वतः, ओके. तर आपली काउन्सिलिंगची टीम तुम्हाला सगळी काउन्सिलिंग करेल. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण याच्या वेबसाईटला जायचंय तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी. त्याच्या वेबसाईटला गेलं तर इथे महाजीवन प्राधिकरण 2025 भरती हे मेन्शन केलेलं आहे. जर ॲडव्हर्टाइजमेंट बघायची असेल तरी बघू शकता आणि अप्लिकेशन लिंक जिथे तुम्हाला अप्लाय करायचंय तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता ही IBPS exam घेणार आहे, आपल्याला याच्या अगोदरचा अनुभव आहे. IBPS जर एक्झाम घेणार असेल तर डॉक्युमेंट्स कुठले अपलोड करायला ते सांगत नाही सुरुवातीला. सुरुवातीला ते जे पर्टिक्युलर गोष्टी सांगतात याच्यामध्ये तसंच आहे. आता तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायची गरज नाही, पण तुमचा फोटो पासपोर्ट तो अपलोडही करायचा आहे आणि लाईव्ह फोटो पण कॅप्चर करायचा आहे. त्याच्यामुळे त्या अनुषंगाने तुमची सिस्टीम असली पाहिजे, कॅमेरा वगैरे असलेली. जर कॅमेरा नसेल तुमच्या लॅपटॉपला किंवा सिस्टीमला तर त्याच्यामध्ये QR code generate होईल, त्याच्यावरही तुम्हाला लाईव्ह फोटो काढता येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला थंब इम्प्रेशन द्यायचं आहे आणि ते अपलोड करायचं आहे. त्यानंतर एक ज्याला म्हणतो आपण अंडरटेकिंग आहे, ते अंडरटेकिंग स्वहस्ताक्षरामध्ये तुम्हाला अपलोड करायचं आहे. एवढ्याच महत्त्वाच्या गोष्टी याच्यामध्ये आहे. म्हणजे सुरुवातीला डॉक्युमेंट्स पाहिजे वगैरे असं काही लागणार नाही. mjp.maharashtra.gov.in या पर्टिक्युलर वेबसाईटला जर तुम्ही गेलात तर तुम्हाला त्या पेजवरती जाता येईल आणि इथे या वेबसाईटवरतीच तुम्हाला प्रॉपर ऑथेंटिक माहिती मिळेल आणि वेब मास्टर सोबत जर तुम्ही जुळला तर तिथे तुम्हाला कम्युनिकेशन करता येईल. ओके ओके केलंय. आता मी पहिल्या डॅशबोर्डवरती गेलोय. इथे आपल्याला माहिती आहे महत्वाच्या तारखा इथे असतात. महत्वाच्या तारखा तुम्हालाही माहिती आहे की आज फॉर्म फिलिंग ही सुरू झालेली आहे. तर आज जर फॉर्म फिलिंग सुरू झाली तर याच्यामध्ये 20 तारीख 20/11/2025 आजपासनं फॉर्म फिलिंगची रजिस्ट्रेशन लिंक ओपन झालेली आहे आणि एक महिना आपल्याला मिळालेला आहे. 19 डिसेंबर म्हणजे 19/12/2025 ला एंड होणार आहे. तर त्याच्या अगोदरच फॉर्म भरायचा आहे. फॉर्ममध्ये जर तुम्हाला काही एडिट करायचं असेल, क्लोजर ऑफ एडिटिंग, तर ते सुद्धा 19/12 पर्यंतच आहे. याच्यामध्येही काहीच गोष्टी तुम्हाला एडिट करता येतात, तुम्हाला माहिती असेल. आणि तुम्हाला जे फॉर्म तुम्ही अपलोड केलाय तो 3 जानेवारीपर्यंत 2026 मध्ये जाईल, जानेवारी म्हणजे, तर त्यापर्यंतच तुम्हाला प्रिंट काढता येणार आहे. ही गोष्ट खूप महत्वाची आहे, ही चूक टाळा. तुम्ही प्रिंट ही घेतलीच पाहिजे, कारण पुढच्या प्रत्येक टप्प्यावर तुम्ही अप्लिकेशन केलं होतं हे सिद्ध होतं या प्रिंटनी. येते लक्षात? तर विद्यार्थी मित्रांनो, आणि ऑनलाईन फी सुद्धा तुम्हाला याच पिरियडमध्ये करायची आहे. तर 20 नोव्हेंबरपासून फॉर्म फिलिंग म्हणजे आजपासून फॉर्म फिलिंग झालेली आहे. स्पेशली तुम्ही गुगल क्रोम असेल, फायरफॉक्स 20+ असेल, गुगल क्रोम 30+ असेल, हे जे आहे वेब ब्राउझर, हे वेब ब्राउझर किंवा इंटरनेट एक्सप्लोरर 9+ हे वेब ब्राउझर वापरा, जेणेकरून तुम्हाला टेक्निकल तांत्रिक अडचणी येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, नव्याने रजिस्ट्रेशन करायचं आहे आपल्याला, तर क्लिक here for Naveen registration, new registration, किंवा तुम्ही रजिस्ट्रेशन केलंय आणि काही कारणाने फॉर्म कंप्लीट नाही केला आणि परत जायचं असेल तर लॉग इन करायचं. तर इथे नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला काही इन्फॉर्मेशन द्यावी लागेल. ओके, कुठली इन्फॉर्मेशन आहे ती? तर सगळ्यात पहिले तुमचं नाव मॅन्डेटरी आहे, तुमचं नाव इथे कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर मिडल नेम, वडिलांचं किंवा आहोंचं नेम इथे लिहायचंय, त्यानंतर त्याला कन्फर्म करायचंय, लास्ट नेम मेन्शन करायचंय, confirm last main name point out करायचं. याच्यामध्ये एक गोष्ट अजून लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, की स्पेलिंग मिस्टेक असेल ना तरच प्रॉब्लेम येतो. ओके, सिक्वेन्सला तिथे प्रॉब्लेम येत नाही. तर ही बेसिक इन्फॉर्मेशन आहे. कशासाठी? तर आपल्याला काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. ओके, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन भरली. त्यानंतर व्हॅलिड मोबाईल आपल्याला तिथे नंबर द्यायचा आहे. हे नेहमीच आम्ही सांगतो, सुरू असणारा सिम कार्ड सुरू असणारा, पुढचे 3 महिने चालू राहणारा किंवा त्याच्याही पुढे चालू राहणारा प्रॉपर मोबाईल क्रमांक तिथे टाकायचा, कारण याच्यावरतीच OTP येतो आणि तोच काय करायचा, परत कन्फर्म करायचा. तसंच ऍक्टिव्ह तुमचा जो पर्टिक्युलर ईमेल ID आहे तो टाकायचा आहे, तो इथे टाकायचा आहे. इथे @ इथे आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इकडे डोमेन नेम जीमेल असेल जे काही असेल ते टाकायचं आहे, इथे तो कन्फर्म करायचा आहे. अल्टरनेट नंबर असेल तर तो सुद्धा देऊन ठेवा, म्हणजे तुम्हाला भविष्यात प्रॉब्लेम येणार नाही. हा कॅप्चा कोड टाकला की आपल्याला काय होईल, व्हॅलिड मोबाईल नंबर आणि ह्या गोष्टी सक्सेसफुली पुढे जातील. ओके, आता आपल्याला अपलोड करायचं आहे फोटो ID आणि सिग्नेचर. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन ID आणि आपण पासवर्ड तिकडे सेट करतो आणि त्यानंतर ही प्रोसेस आपली पर्टिक्युलर सुरू होते. तर इथे बघा, आपण जेव्हा ही प्रोसेस कंप्लीट केली, मोबाईल नंबर, नाव, नंबर दिला, तर आपल्याला काय होईल, एक रजिस्ट्रेशन नंबर येईल आणि त्याचा पासवर्ड सुद्धा येईल. इथे बघा, तो रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला मिळेल आणि त्याच्यावरनं तुम्ही अप्लायवरती जाऊ शकता. बेसिक इन्फॉर्मेशन आता भरून झालेली आहे ऑलरेडी. आता आपल्याला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे. दोन प्रकार आहे, एक आहे तुम्हाला अपलोड इमेज, तुमची JPG file मधलीच असली पाहिजे. ओके, हे जे हाईट आणि हे आहे 4.5 आणि 3.5 सेंटीमीटरच असली पाहिजे. पर्टिक्युलर JPG file जी आहे ह्या फाईलची साईज सुद्धा त्यांनी प्री डिफाईन केलेली असते, त्यानुसारच इथे फोटो अपलोड करायचा. फोटो अपलोड करताना त्याला पहिलंच नाव नेऊन ठेवायचं. ओके, बाबूचं पर्टिक्युलर फोटो, मग नाहीतर गफलत होणार नाही, साईनच्या जागी फोटो आणि फोटोच्या जागी साईन. त्यानंतर कॅप्चर इमेज, लाईव्ह इमेज आहे ही. ही इमेज कॅप्चर करण्यासाठी जर तुमच्या सिस्टीमला वेब कॅम असेल तर काही प्रॉब्लेम नाही, आणि जर नसेल तर इथे कॅप्चर फोटो ऑर इथे क्लिक here to scan मोबाईलवरनं. Okay, तर हे तुम्ही कोणतीही अल्टरनेट मेथड वापरू शकता. वेब कॅमेरा असेल तर कॅप्चर फोटो म्हणायचं, आणि जर वेब कॅमेरा नसेल तर क्लिक here for scan, तो QR scan करायचा, म्हणजे ऑटोमॅटिकली तुमचा फोटो काय होईल, अपलोड होईल. ओके, आता सही राहिली आहे, अपलोड फोटो अँड सिग्नेचर. आता इथे scan signature of the candidate, signature should not be in capital, block letters, हे त्यांनी प्रत्येक वेळेस सांगितलेलं असतं. ब्लँक पेजवरती आपल्याला सही करायची आहे, जी कॅपिटलमध्ये नसली पाहिजे, ब्लॉक लेटरमध्ये नसली पाहिजे. त्याच्या नॉर्म्सला असूनच तीच फाईल इथे चूज करायची आणि त्याला कॉल करायचं, जिथे लोकेशनला तुमची साईन, त्या इमेजला सुद्धा साईन नाव द्या, तुमचं चिंटू पिंटू जे काही असेल साईन नाव त्याला द्यायचं, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, तिथल्या तिथेच ते अपलोड होईल. आणि हे सगळं कन्फर्म करायसाठी ब्ल्यू टिक करायची.
आणि पुढे जायचं. म्हणजे फोटो आणि सिग्नेचर आता मी काय केलंय, अपलोड केलेलं आहे. आता मला माझ्या कॅटेगरी जे आहेत, कारण विद्यार्थी वेगवेगळ्या कॅटेगरीचे असू शकतात, त्याच्यामध्ये सब कॅटेगरी असू शकतात समांतर आरक्षणानुसार. तर इथे आपल्याला काय करायचंय, बेसिक इन्फॉर्मेशन द्यायची आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पर्टिक्युलर बेसिक इन्फो झाली, फोटो सिग्नेचर झालं, आता डिटेल्स मेन्शन करायचे म्हणजे कॅटेगरी आणि बाकीच्या गोष्टी. तर इथे तुम्हाला पोस्ट सिलेक्ट करायची आहे सगळ्यात पहिले. ओके, पदाचे नाव. आता पदाचे नाव जर म्हटलं तर स्पेसिफिकली आपल्याला ड्रॉपडाऊन मेनू मिळेल. आपल्याला माहिती आहे याच्यामध्ये कुठले कुठले MJP मध्ये पद आहेत. सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट असेल, JE असेल, तर ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर कॅटेगरी सिलेक्ट करायची. आता कॅटेगरीमध्ये आपल्याला नेहमी दोन प्रश्न असतात की एक तुम्ही कुठल्या कॅटेगरीचे आहात ते सांगा आणि कुठल्या कॅटेगरीमधनं अप्लाय करताय ते सांगा. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी NTCचा आहे आणि NTCची जागाच नाही, तर माझा मूळ प्रवर्ग बदलत नाही, इथे मला तेच लिहावं लागेल. मी एक्झाम्पल घेतोय. आणि समजा माझ्यासाठी जागा नसेल तर मी ओपन मधनं भरू शकतो, तर तिथे मी ओपन करतोय. पण मग NTCचाच विद्यार्थी आहे, इथं टिक केलं, आणि त्याच्या जागा सुद्धा आहे, इथे सुद्धा ते टिक केलं. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. आता जर डिसेबल विद्यार्थी असेल, दिव्यांग विद्यार्थी असेल, त्यांनी त्याचे माहिती भरायची आहे. तुम्ही जर यस केलं, दिव्यांग जे विद्यार्थी आहेत ते तुम्ही जर यस केलं तर त्याचा प्रवर्ग विचारतात ते. ओके, सी आहे, अजून कुठला आहे, आणि त्याच्यानंतर मग ते डिटेल्स विचारतात. फॉर एक्झाम्पल OA झालं, जसं वन आर्म असेल, वन लेग असेल, सेरेब्रल पाल्सी असेल. ओके ओके, ह्या ज्या गोष्टी आहेत, ॲसिड अटॅक विक्टीम, त्याच्यामध्ये बरेचसे प्रकार आहेत. तर तुम्ही त्याच्यानुसार तुमचं सिलेक्ट करायचं आहे पर्टिक्युलर ड्रॉपडाऊन मेनूमध्ये. आणि तुम्हाला ॲडिशनल वेळ पाहिजे का, तुम्हाला रायटर पाहिजे का, हे सुद्धा तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, कारण त्याच्यानुसारच तुम्हाला काय होत असतं, कम्युनिकेशन केल्या जातं. हे डिसेबल विद्यार्थ्यांसाठी आहे. आणि तसंच बाकीचे जे ॲडिशनल प्रवर्ग आहेत, कास्ट कॅटेगरीमध्ये असेल तर उत्पन्नाचा, सॉरी NCL असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल तर व्हॅलिडिटी असेल, हे सगळं तुम्हाला yes no yes no yes no करायचं आहे. आणि तुम्हाला रायटर पाहिजे का, तुम्हाला ॲडिशनल वेळ पाहिजे का, तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये मोडता का, हे सगळं तिथे मेन्शन केलेलं असतं. मग याच्यामध्ये ॲडिशनल काय आहे, तर स्पेसिफिकली तुम्हाला जर रायटर पाहिजे असेल तर तो सुद्धा मेन्शन आहे इथे. तिथे यस केलं तर तुम्हाला कम्युनिकेशन होईल. तुम्हाला ॲडिशनल वेळ पाहिजे असेल त्याला तुम्हाला करावं लागेल. तुम्हाला स्क्राईब पाहिजे असेल, लेखनिक लिहिणारा कोणी पाहिजे असेल, त्याच्या तुमच्या रिक्वायरमेंट नुसार. ओके, त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी, त्यानंतर तुमचं NCL, EWS असेल तर EWS certificate. Okay, आणि तुम्ही एक्स सर्व्हिसमन, स्पोर्ट पर्सन जे काही असेल तिथे तुम्हाला यस नो यस नो करत जायचं आहे. तुम्ही जर सर्व्हिसमध्ये असाल तर किती महिने काम केलं हे वगैरे सगळं लागणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमेसाईल सर्टिफिकेट. आता डोमेसाईल सर्टिफिकेट जे आहे मुळात हे स्पेसिफिकली आपल्याला माहिती आहे अधिवास सर्टिफिकेट आहे, तर इथे नाही केलं तरी काही प्रॉब्लेम दाखवत नाही आहेत, पण आपल्याकडे माहिती आहे आपल्याला की बेसिकली आपल्याकडे सर्टिफिकेट जे आहेत ते सर्टिफिकेट आहेत. ओके, तर तिथे तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र, डोमेसाईल आणि त्याचा क्रमांक इथे लिहायचा आहे. ओके, आणि याच्यानुसार तुम्हाला basically one by one process करायची आहे. जस्ट NCL असेल तर NCL, EWS असेल तर हे सगळे जे पार्ट आहेत या सगळ्यांना आपल्याला डिटेल्स भरायचे आहेत. इथे अपलोड कुठलंही डॉक्युमेंट करायचं नाही आत्ता, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनलाच मागतात ते. इथे फक्त फोटो, एक लाईव्ह फोटो, एक सही, थंब इम्प्रेशन आहे आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे एक तुमचं अंडरटेकिंग आहे तुमच्या स्वहस्ताक्षरात. अदर डिटेलमध्ये तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य आहात का, तुम्ही हे जे सीमालगतचे गावं आहेत तिथले आहात का, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही भूकंपग्रस्त किल्लारीसारख्या ठिकाणचे आहात का, हे सगळे प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. तिथे आपल्याला यस असेल तर यस, नो असेल तर नो करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते एक्झाम सेंटर, 3 एक्झाम सेंटर द्यायचे आहेत आपल्याला प्रिफरन्स, 1, 2 आणि 3. Okay, Aadhaar card, PAN card ही सुद्धा माहिती त्याच्यामध्ये द्यायचं आहे. सेंटर ऑफ एक्झामिनेशन जसं मी 3 दिलेत वेगवेगळे, याच्यामधनं तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत. पुणे असेल, मुंबई असेल, नवी मुंबई, हे सिलेक्ट करायचे 3 वेगवेगळे. त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ आहे, त्याच्यामुळे एज जे क्लॅरिफिकेशन आहे ते होतं. आणि सगळी माहिती ऑलरेडी जी भरलेली आहे ते तिकडे असणारच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही सिंगल आहात, मॅरिड आहात, सगळी डिटेल्स तुम्हाला भरायची आहे पर्सनल डिटेल्समध्ये ॲडिशनल. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, इथे मी स्पेसिफिकली प्रत्येक पॉईंट का वाचत नाही, कारण आतापर्यंत आपण खूप सारे फॉर्म्स भरलेले आहे, त्याच्यामुळे ही स्टेप वाईज प्रोसिजर आहे. आधार व्हेरिफिकेशन कन्सेंट सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे, consent, Aadhaar verification, Aadhaar card number, PAN card number, याला आपल्याला प्रॉपर वेनी हे सगळे नंबर वगैरे टाकून ऑथेंटिक करायचं आहे. आणि तुम्ही जर बाकीच्या संवर्गात बसत नसेल तर नो करायचंय. ठीक आहे. आता इथे ॲडिशनल जी इन्फॉर्मेशन त्यांनी मागितलेली आहे ते बँक डिटेल्स मागितलेले आहेत. बाकीच्या ठिकाणी मागतात बँक डिटेल्स. इथे बँक डिटेल्समध्ये अकाउंट होल्डरचं नाव, ब्रँचचं नाव, अकाउंट नंबर तुमचा, तो अकाउंट नंबर कन्फर्म करायचा आहे, अकाउंटचं टाईप सेव्हिंग आहे अजून कुठला आहे, आणि IFSC code सोबत इथे MICR number मागितलेला आहे त्यांनी. ओके, आपल्याला माहिती आहे की मॅग्नेटिक जे रेकग्निशन नंबर आहे हे त्यांनी मागितलं आहे. हा नंबर तुमच्या पासबुकवरती असतो किंवा तुमच्याकडे जर चेकबुक असेल तर चेकबुकवरती सुद्धा असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे हे सगळे डिटेल्स भरायचे आहेत. फी नेहमीप्रमाणे आहेच ओपन कॅटेगरीसाठी आणि तुमच्या कॅटेगरीसाठी. विद्यार्थी मित्रांनो, हे बँक डिटेल्स व्हॅलिडेट करायचे आहेत, म्हणजे आपण पुढे जाऊया. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे एज्युकेशनल डिटेल्स टाकायचे आहेत. एज्युकेशनमध्ये तुम्ही कुठली एक्झाम पास केली, कुठल्या बोर्डमधनं केली, ओके, त्यानंतर कुठले विषय घेऊन केली, कधी तुम्ही पास झालात, तुम्हाला मार्क्स पर्सेंटेजमध्ये किती होते किंवा तुमचा जर CGPA असेल तर कन्वर्ट करून किती पर्सेंटेज होते ते टाकायचंय आणि ग्रेड, क्लास, श्रेणी जे काही मिळालं असेल तुम्हाला, डिस्टिंक्शन, फर्स्ट क्लास, ते तिकडे मेन्शन करायचंय. आणि डेफिनेटली याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे 10वी, 12वी, diploma, degree, post graduation, PhD and other हे सगळं त्यांनी दिलेलं आहे. मॅन्डेटरी इथे बेसिकली त्यांनी जरी केलं नसेल तर आपल्याला माहिती आहे की कोण पात्र आहेत. तर क्वालिफिकेशन डिटेल्स भरायचे आहेत, कुठले डॉक्युमेंट अपलोड करायचे नाहीत. येत आहे लक्षात? एक्सपिरियन्स जर असेल तर भरायचं आहे, ऑप्शनल आहे तो. ओके, तुमच्याकडे असेल तर कुठलं वर्क आहे, कुठलं पोस्ट आहे, कधीपासून जॉईन करताय, कधीपर्यंत करतायत, ड्युटीचे प्रकार काय होते आणि जर एंड केलं असेल तुम्ही जॉब तर तुमची याला एंडची डेट किंवा सेवा समाप्तीचं त्यांनी डिटेल्स मागितलेले आहेत. येते लक्षात विद्यार्थी मित्रांनो? इथे टोटल एक्सपिरियन्स जर असेल तर टाकायचं आहे, कंपल्सरी नाही आहे. ओके, आता मराठी भाषा येते, नुसती येत नाही तर वाचता, लिहिता आणि बोलता येते, याला टिक करायचंय. बाकीच्या भाषेबद्दल जर येत असेल तुम्हाला तर ते टिक करायचंय आणि हे जे आहे नॉलेज ऑफ मराठी याला व्हॅलिडेट करायचंय. सगळा फॉर्म तुमच्यासमोर आलेला आहे, रिव्ह्यू मध्ये आलेला आहे. पोस्ट कोणती सिलेक्ट केली, कुठे काय लिहिलेलं आहे, हे सगळं इथे आलंय. एकदा ते चेक करायचं बिफोर सबमिशन. ओके, मराठी भाषा लिहिता, बोलता, वाचता येते, हे सगळं रजिस्ट्रेशन जे आहे हे पर्टिक्युलर प्रोसेस झालेली आहे. आता आपल्याला अपलोड करायचंय left thumb and declaration. Basic info दिली, फोटो आणि सिग्नेचर दिली, डिटेल्स भरले, त्याचा प्रिव्ह्यू घेतला. आता अपलोड सेक्शनमध्ये आपल्याला लेफ्ट थंब इम्प्रेशन, डाव्या हाताचा अंगठ्याचा ठसा, इंक पॅड असतो, प्लेन कोऱ्या कागदावरती ठसा उमटवायचा आणि तो अपलोड करायचा प्रिस्क्राईब साईजमध्ये, JPG किंवा JPG फाईलमध्येच तो पाहिजे. ओके, ही झाली पहिली गोष्ट. जर एखादा विद्यार्थी दिव्यांग असेल, डावा हात नसेल तर त्यांनी उजव्या हाताचा ठसा जरी टाकला तरी चालेल इथे, पण आपण नॉर्मल जे विद्यार्थी आहे त्यांनी डाव्या हाताचाच ठसा टाकायचा आहे. तुम्हाला याच्याबद्दल जर डिटेल माहिती पाहिजे असेल तर गाईडलाईन फॉर डॉक्युमेंट्स अपलोड असं मेन्शन केलेलं आहे. हे झालं तुमचं थंब इम्प्रेशन. आता आपल्याला काय करायचं आहे, हँड रिटन डिक्लरेशन द्यायचंय. हा फॉर्मॅट आहे. ओके, इथे हँड रिटन मध्ये द्यायचं आहे. I mister XXS जे काही असेल, okay, hereby declare that all the information submitted by me in the application form is correct, true and valid. I will present the supporting documents as and when required. Simple या भाषेमध्ये लिहायचं आहे. खाली नाव, सही, सगळे डिटेल्स लिहायचं आहे. हे कुठे अपलोड करायचंय, इथे अपलोड करायचंय हँड रिटन डिक्लरेशन मध्ये. येते लक्षात? कॅप्चा टाकला, सेव्ह अँड नेक्स्ट म्हटलं तर आपल्याला काय होईल, ते पेमेंट मोडवर, पेमेंट गेटवर नेऊन ठेवेल. तिथे पेमेंट भरायचं, सबमिट करायचं आणि प्रिंट घ्यायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, 1 तारखेला PMC JEE examination आहे, त्याची तयारी तुमची सुरूच असेल.
त्यासाठी जर तुम्हाला स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर बेस्ट बुक आहे 12,000 प्लस. आणि जर नवीन विद्यार्थी असेल आणि त्यांना प्रॉपर ADR batch किंवा येणारे एक्झाम्स तुम्हाला कंडक्ट चांगल्या पद्धतीने लर्न करायचे असेल आणि तुम्हाला सिलेक्ट व्हायचं असेल तर इन्फिनिटी अकॅडमीची ही जी बॅच आहे सिलेक्शन बॅच 2.0 ही तुम्ही परचेस करू शकता. 7887811411 याच्यावरती संपर्क करू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं गायडन्स किंवा काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर पुणे येथे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ आणि नाशिकला इन्फिनिटी अकॅडमी, उपाध्ये चेंबर, अशोक स्तंभ इथे आपल्याला जाऊन माहिती घेता येईल. विद्यार्थी मित्रांनो, काळजी घ्या, फॉर्म भरताना काळजी घ्या. ज्यांनी PMC JEचा एक्झाम देणार आहेत त्यांनी थोडासा वेळ आहे आपल्याकडे पुढच्या 19 तारखेपर्यंत, घाई करू नका, त्याच्यानंतर फॉर्म भरा. पण जे विद्यार्थी फ्रेशर आहेत आणि ज्यांनी PMC JEचा काही संबंध नाही, ते एक्झाम देणार नाहीत, त्यांनी मात्र हे सगळं व्यवस्थित बघून, हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमचा फॉर्म भरायचा आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या 5 मित्रापर्यंत नक्की शेअर करा. Thank you, thank you so much.